मंद्रूप येथे शनिवारी रंगणार कुस्त्यांचा थरार, कुस्ती शौकीनांसाठी मनोरंजनाची मेजवानी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील ग्रामदैवत शेखासाहेब व शेख सालार उर्स निमित्त आज शनिवारी दुपारी 3 वाजता नामवंत मल्लांचे जंगी कुस्तीचे आयोजन केल्याची माहिती उर्स कमिटीकडून देण्यात आली आहे. या कुस्त्या शेखासाहेब शेख सालार यात्रा कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहेत. पहिली कुस्ती हरियाणा केसरी बंटी कुमार विरुद्ध कुर्डवाडीचा दादा मुलानी यांच्यात 75,000 इनामाची कुस्ती होणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती इंदापूरचा दीपक पाडोळे विरुद्ध मोहोळचा विक्रम गायकवाड यांच्यामध्ये 50,000ची कुस्ती रंगणार आहे. शनिवारी तिसरी कुस्तीसह अनेक कुस्त्या सकाळी 11 ते 2 या वेळेत पैलवानांच्या कुस्त्या ग्रामपंचायत कार्यालय येथे नेमण्यात येणार आहे. या कुस्त्या ग्रामदैवत मळसिद्धप्पा शेखासाहेब कुस्ती आखाड्यात संपन्न होणार आहेत. यावेळी माजी सभापती अप्पाराव कोरे, माजी उपसरपंच रमेश नवले, शेखासाहेब ट्रस्टचे अध्यक्ष शबीर मुल्ला, माजी सरपंच नजीर आवटे, बक्षुबाई मुल्ला, नितीन टेळे, सुनील टेळे, बाबूलाल लेगेवान, बाबूलाल वाडकर, सुनील टेळे, मदार शेख, मनसूर मकानदार, रज्जाक अत्तार, यासीन मकानदार, मीरा लेगेवान, अफसर मुल्ला, गौस मुल्ला, दानिश शेख, बुडन शेख, मुबारक मोमीन, सलीम शेख, जैनुद्दीन काजी, माजी उपसरपंच अल्लाउद्दीन शेख, बसवराज आयगोळे, संतोष बरुरे, म्हाळप्पा नरुटे आदी उपस्थित होते.
ग्रामदैवत शेखासाहेब उर्स यात्रा या ठिकाणी तमाम मंद्रुपकर हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन मोठ्या उत्सवाने या ठिकाणी यात्रा साजरी सालाबादाप्रमाणे करत आहेत. काल 9 तारखेला गावातून मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढून देवाला गंध चढवण्यात आलेला आहे आणि आज 10 तारीख 10 मे रोजी देवाला गलीप आज हा कार्यक्रम होणार आहे. दिवसभर कलगीतुराचे गाणे होते, भक्तिगीत होते आणि आलेल्या उद्या भाविकांना महाप्रसाद आहे. आणि परवा दिवशी शनिवारी एक मोठं कुस्त्याचं मैदान या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि 11 मेला दुपारी 4 वाजता जंगी कुस्त्याचं मैदान या ठिकाणी केलेलं आहे. तरी या पंचकृषीतली सर्व मंद्रुपच्या आजूबाजूच्या सर्व खेड्याच्या कुस्ती शौकीनांना एक डोळ्याचे पारणं फेडणारी अशी कुस्त्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी होणार आहेत. तरी सर्व सद्भक्तांनी, कुस्ती शौकीनांनी या यात्रेच्या सर्व कार्यक्रमाचा सहभागी होऊन कुस्त्याला उपस्थित राहून आपली कार्यक्रमाची शोभा वाढावी. यात्रा एकीने सर्वांनी आपण पार पाडूयात अशा ठिकाणी मी विनंती करतो आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.